खरा आनंद हा दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. कुणाचं बोलणं मनावर घ्यायचं आणि कुणाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचं हे समजलं की आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम्स कमी होतात. गैरसमज हे बांडगुळासारखे असतात. वेळीच मुळापासून उखडले नाही तर त्या नात्याच्या वृक्षाचा सगळं जीवनरस शोषून घेतात. परिस्थिती वाईट असली की माणूस नशीब दोष देऊन मोकळा होतो, पण चांगले दिवस आल्यावर तो नशिबाचे आभार कधीच मानत नाही. एकटा आहे किंवा पुरेसं पाठबळ आहे ह्यावर माणसाचं कर्तृत्व अवलंबून नसतं. चाफा एकटा फुलत असला तरीही पुरेसा सुगंध देतो. गरज आणि चैन यामधला फरक कळला की मुलाचा पुरुष होतो. वेळ जात नाही म्हणून एखादी गोष्ट करण्यापेक्षा अशा एखाद्या गोष्टीला वेळ द्यावा जी आपली वेळ बदलू शकेल. प्रसिद्धी ही अशी बाब आहे जी कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीयेत, उलट आजचे सुख सुद्धा निघून जाईल. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. शिक्षण हा मानवाचा तिसरा डोळा आहे. विद्या विनयेत शोभते. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण अंगी येत नाही. गरज ही ज्ञानाची जननी आहे. आळस ही एक प्रकारची आत्महत्या होय. प्रेमाने जग जिंकता येते. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप असते. तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.